मराठा आरक्षण संदर्भात कालच महाराष्ट्र शासनानं एक जी आर जाहीर केलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये असलेली काही वाक्य, काही शब्द याबद्दल निश्चितपणे अजूनही संभ्रम आहे आणि या संदर्भातले वेगवेगळे अर्थ लावून जे आहे ओबीसी आणि मागास वर्गातील आमच्या अनेक संघटना, आमचे नेते यांनी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी कुठे कलेक्टर, जिल्हाधिकारी किंवा इतर ठिकाणी निवेदनं देणं, काही ठिकाणी मोर्चे काढतायत, अनेक ठिकाणी जे आहे शासन निर्णय जे आहेत कोण फाडताय, कोण काय करताय, हे सगळं सुरू आहे. मी आपले इतर ओबीसीचे जे नेते आहेत त्यांच्याशी सुद्धा मी चर्चा केली. आपल्याला कल्पना आहे की आता गणपती गणेशोत्सव सुरू आहे. आता दोन दिवसामध्ये जे आहे विसर्जन वगैरे जे सुरू होणार आहे. अनेकांच्या घरी सुद्धा गणपती असतात, अनेक कार्यकर्ते सुद्धा या कार्यक्रमात असतात. काही ठिकाणी उपोषणं सुद्धा सुरू आहेत ओबीसीच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची. माझी या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही सर्वच इथे अनेक जे कायदे तज्ज्ञ आहेत, वकील आहेत, त्यांना हे सर्व कागदपत्र देऊन या संदर्भामध्ये जे काही संभ्रम आहेत त्याबद्दल त्यांची मतं आम्ही आजमावतो आहोत, माहिती घेतो आहोत. आवश्यक असेल तर निश्चितपणे जे आहे त्यांच्याशी चर्चा करून कदाचित सोमवार मंगळवारपर्यंत, कारण आता उद्या एक दोन दिवस गेले की आता गणपती आणि विसर्जन आणि रविवार वगैरे आहे, तर कोर्टात हायकोर्टात जर जाण्याची सुद्धा आमची तयारी आहे. पण त्या संदर्भामध्ये आपल्याला अनेक कागदपत्रांची जी आहे जुळवाजुळव करावं लागते, आवश्यकता भासते. आम्ही सगळेच लोक जे आहेत मुंबईमध्ये या संदर्भामध्ये वेगवेगळ्या कायदे तज्ज्ञांशी चर्चा करतो आहोत. सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर सर्व आमच्या नेत्यांशी माझी आपणा सगळ्यांस विनंती आहे की आपण अगदी शांतपणे, अनेकांनी ते काम केलेलं आहे की जिल्हाधिकारी कार्य तहसील कार्यालयामध्ये आपली पत्रकं देणं आणि ओबीसीच्या हक्कावर गदा येणार नाही अशा प्रकारची जी आहे शासनाकडे मागणी करणं, हे काम केलेलं आहे. आणखीन काही ठिकाणी राहिलं असेल तर त्यांनी ते करावं, पण ते सोडून माझी विनंती आहे सगळ्यांना की बाकीच्या ज्या काही आंदोलनाचे प्रकार आहेत, कोणी उपोषण करताय, कोणी मोर्चा काढताय, कोणी शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये कागद वगैरे जे आहेत फाडतायत, काय करतात, असं जे पाहतोय मी, मला असं वाटतं की तूर्त आपण ह्या सगळ्या गोष्टी त्वरित थांबवाव्या अशी मी आपणाला विनंती करतोय. आम्ही याचा अभ्यास करून योग्य तो निर्णय घेणार आहोत. ओबीसीचं नुकसान होत असेल असं आमच्या वकिलांनी पूर्णपणे आपल्याला निश्चितपणे सांगितल्यानंतर आणि हायकोर्टात जाण्याची तयारी दर्शवल्यानंतर आम्ही निश्चितपणे हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल या सर्व ठिकाणी जाण्याची आमची तयारी आहे. त्या पण त्यासाठी आपल्याला कल्पना आहे एक दोन दिवसाची आणखीन आवश्यकता आहे, कारण काही जे आहेत विधिज्ञ जे आहेत कोण दिल्लीला आहेत, काही दिवसभर कोर्टामध्ये होते, संध्याकाळी सुद्धा रात्रीसुद्धा त्यांच्या मीटिंग्ज वगैरे आहेत. तर आपण सगळ्यांनी तूर्त शांत राहा, फक्त निवेदनं देणं याच्या पलीकडे सगळ्यांना मी सांगतो की उपोषणात बसलेले जे आहेत, आंतरवली सराटीमध्ये सुद्धा बसलेले आहेत, नागपूरमध्ये बसले, इतर ठिकाणी बसले, माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण हे सगळी उपोषणं सोडावीत, शांततेनं जे आपलं म्हणणं जे आहे सरकारी दरबारी लिहून त्यांना कलेक्टर किंवा तहसीलमध्ये द्यावं आणि वाट पाहावी.
सर्व ओबीसी नेत्यांशी चर्चा करून पुढील काय निर्णय आहे तो मी आपणास निश्चितपणे कळवेन.
तुमची तुमची आजची तुमची आजची कॅबिनेटमध्ये आज आजची कॅबिनेटमध्ये आजची अनुपस्थिती, कॅबिनेटमधली अनुपस्थिती आजची चर्चेचा विषय राहील.
धन्यवाद. धन्यवाद.
कॅबिनेट
ये बिल्कुल कल जो है मराठा कुणबी इसके बारे में एक शासन निर्णय जो है महाराष्ट्र सरकार ने निकाला है. इससे जो है ये ओबीसी के हमारे अनेक जो हमारी संगठना है, हमारे कार्यकर्ता है, लोग है, नेता है, वो उनके दिल में जो है एक संभ्रम निर्माण हुआ है कि ओबीसी के ऊपर अन्याय हो रहा है और कुछ लोग जो है इसके बारे में जो है रास्ते पे उतरे हैं, आंदोलन कर रहे हैं. मैं उन सभी को, कोई जो है भूख हड़ताल पे बैठा है, मैं उन सबको जो है दरख्वास्त करना चाहता हूँ कि हम लोग जो है, जो वकील है, कायदा जानने वाले तज्ञ हैं, उनसे हम बातचीत कर रहे हैं उस शासन निर्णय के बारे में. मगर बाकी जो है उनकी तैयारी करने के लिए अगर हाईकोर्ट सुप्रीम कोर्ट में जाना आवश्यक है तो उसके लिए कागजात जमा करना होगा, तैयारी करना होगा और उसके लिए भी दो चार दिन तो लग सकते हैं. हम देख रहे हैं कि अभी ए, गणेश जी की पूजा चल रही है, गणेश उत्सव हो रहा है, विसर्जन का भी दिन नज़दीक आ रहा है. तो ये सामने ये मद्देनज़र देखते हुए मैं सारे लोगों को, हमारे कार्यकर्ता, हमारे नेता, उनको मैं दरख्वास्त करना चाहता हूँ कि हम इसके ऊपर ध्यान दे रहे हैं, चर्चा हो रही है वकील लोगों के साथ. अगर उसमें कुछ जो भी कुछ गलत है तो उसके बारे में जो भी रास्ता अपनाना अपनाना है वो उनको पूछकर हम जरूर आगे जाएंगे. मगर फिलहाल हम सब लोग, मैं इतनी विनती करना चाहता हूँ, आप लिखित स्वरूप में ओबीसी के ऊपर, ये जो पिछड़ों के ऊपर अन्याय ना हो, ये लिखकर जो है हमारे जो जिलाधिकारी हैं, तहसील है, वहाँ जाकर दे दे. बाकी जो आंदोलन जो है रास्ते पे उतरे हुए लोगों को या उपोषण में जो भूख हड़ताल कर रहे हैं उनको सब में मैं दरख्वास्त करना चाहता हूँ कि आप तुरंत जो है इसको रोक लीजिए, अगर कुछ है तो हम बाकी सारे जो है हमारे पिछड़े जो नेता, पिछड़े वर्ग के नेता हैं, उनसे जो है सलाह मशवरा करके आपके सामने जरूर आएंगे. तब तक आप लोग सब लोग शांति रखिए. सिर्फ सरकार को देने के लिए कलेक्टर के पास निवेदन और जो भी कुछ है पत्र जो है आप दीजिए. धन्यवाद.
उपसमिती उपसमिती गठीत करण्यात आली.
इसी इसी नाराजगी के चलते कैबिनेट
ये
उप
बैठक में आप
उपोषण उपोषण
उपसम
उपस्थित नहीं थे भुजबल जी.
के उपोषण के लिए भी जो है उपोषणाच्यासाठी सुद्धा मी हीच विनंती केलेली आहे सगळ्यांना की तूर्त उपोषण थांबवा का आम्हाला थोडंसं आणि वकिलांना अभ्यास करू दे या सगळ्यांचा, मग बघू पुढे काय करायचं.
उप मराठी. नाही, उपसमिती उपसमिती सरकारने गठीत करण्यात आली.
जेव्हा जी आर काढण्यात आला, पण जेव्हा जी आर.
कैबिनेट में आप आज नहीं थे,
ओबीसी
हाँ
कैबिनेट में आप उपस्थित
ओबीसी.
तो मैं तो आप ये तो आपको हाँ तो ये तो मालूम है ना आपको.
नहीं रहे, कल इसी नाराजगी के तहत.